मना चंदनाचे परी त्वां झिजावे, परी अंतरी सज्जना नीववावे.
चंदन उगाळल्यावर त्याचा गंध होतो. त्या गंधाला सुंदर असा वास असतो आणि ते थंड सुद्धा असतं. हा, उन्हाळ्यामध्ये घामोळं वगैरे आलं ना की त्याच्यावर जर चंदनाचा लेप दिला तर बरं वाटतं.
खरंच की.
आपल्या वागण्याने सुद्धा असाच दुसऱ्यांना आनंद देता आला पाहिजे आणि ते करताना आपल्याला थोडासा त्रास झाला ना तरी सुद्धा चालेल.
माझ्या गायनातून आणि संगीतातून तो आनंद देण्याचा प्रयत्न मी करतोच, पण त्याचबरोबरीने ज्यांच्याकडे उपजत बुद्धी आहे, गाणं शिकण्याची इच्छा आहे, पण फी भरण्यासाठी पैसे नाहीत, अशा विद्यार्थ्यांना मी विनामूल्य शिकवतो.
मी पण आईला मदत करतो, आजोबांचे पाय दाबून देतो.
हा, म्हणजे पाय चेपताना कदाचित तुझे थोडेसे हात दुखत असतील, पण आजोबांना बरं वाटत असेल ना, आणि त्यांना बरं वाटल्यावर तुलाही बरं वाटत असेल ना.